नमस्कार. आज आपण थोर समाजसुधारक न्यायाधीश महादेव गोविंद रानडे यांच्या संदर्भात माहिती पाहूया. तर न्यायाधीश महादेव गोविंद रानडे यांचं नक्की काय भूमिका होती हे पाहूया. तर पहा, न्यायाधीश महादेव गोविंद रानडे हे अठराशे बेचाळीस ते एकोणीसशे एक हा यांचा कालावधी. महादेव गोविंद रानडे हे एकविसाव्या शतकातील महाराष्ट्रातील जी समाज सुधारणा झाली तिचं कार्य किंवा समाज सुधारणेला जागृतीला मोठी प्रेरणा देणारा हा माणूस होता. हे बुद्धिमान होते, अत्यंत परिश्रमी, विद्वान, तत्वचिंतक व प्रखर राष्ट्रभक्त होते. त्यांचा जन्म अठरा जानेवारी अठराशे बेचाळीस रोजी झाला. नाशिकमध्ये निफाडे, नाशिक जिल्ह्यात निफाड या ठिकाणी यांचा जन्म झालेला आहे. अठरा जानेवारी अठराशे बेचाळीस, नाशिक, निफाड. अठराशे एकोणऐंशीमध्ये मुंबई सरकारच्या उच्च न्यायालयात कनिष्ठ न्यायाधीश म्हणून त्यांची ते रुजू झाले. त्यामुळेच त्यांना न्यायाधीश महादेव गोविंद रानडे किंवा न्यायाधीश म्हणू लागले. सरकारी नोकरी करता करता त्यांनी सामाजिक कार्य केलं. त्यांनी अठराशे सत्तरमध्ये महाराष्ट्राच्या सार्वजनिक जीवनात प्रवेश केला. तेव्हापासून ते एकोणीसशे एक पर्यंत त्यांच्या मृत्यूपर्यंत मुंबईच्या सार्वजनिक क्षेत्रातील नेतृत्व हे रानडे यांच्याकडेच होत राहिलेलं आपल्याला दिसून येतं. महादेव गोविंद रानडे यांचा मूळ पिंड हा सुधारकांचाच होता. त्यांनी धार्मिक आणि सामाजिक सुधारणा कार्याला ला सुरुवात केली. त्यांनी लेख लिहून प्रसिद्ध करून अज्ञान, स्त्रियांची स्थिती त्या काळातली, अनिष्ट चालीरीती यांच्यावर टीका केली. सरकारी नोकर असल्यानं त्यांना राजकीय कार्यात सक्रिय सहभाग घेता येत नव्हता, पण सार्वजनिक सभेच्या माध्यमातून त्यांनी प्रत्येक वेळेस मार्गदर्शकाची आणि सल्लागाराची भूमिका पार पाडली. कारण ते सरकारी नोकर होते, त्यामुळे त्यांना सक्रिय सहभाग हा राजकीय कार्यक्रमात घेता येत नसत. अठराशे एकाहत्तर ते अठराशे ऐंशी या सार्वजनिक सभेच्या कार्यामागील मूळ प्रेरणा पाहिली तर मूळ प्रेरणास्त्रोत हे रानडे होते. त्यांनी या सभेमार्फत सनदशीर राजकारण आणि भारतीच्या भारताच्या औद्योगिक उन्नतीच्या चळवळीचा पाया घातल्याचं आपल्याला दिसून येतं. आणि या सार्वजनिक सभेमार्फतच त्यांनी जनजागृतीही केली. ब्रिटिश सत्ता ही ईश्वरी योजना आहे, यातच भारताचं कल्याण आहे आणि ब्रिटिशांच्या संपर्कामुळेच भारताच्या विकासाला नवीन वळण मिळणार आहे, हे रानडे यांचं मत होतं. की जी ब्रिटिश सत्ता आहे ती भारतासाठी ईश्वरी योजना आहे आणि त्यामुळंच भारताचं जर कल्याण व्हायचं असेल तर ब्रिटिशांच्या संपर्कामुळंच भारताचा विकास होऊ शकतो, भारताचं कल्याण होऊ शकतं, असं रानडे यांचं मत होतं.
त्यांचे विचार हे उदारमतवादी होते आणि मूळ प्रवृत्ती ही समन्वयवादाची व रचनात्मक होती. ते तत्वचिंतक सुद्धा होते. कोणत्याही प्रश्न उद्भवला तर त्या प्रश्नाच्या मुळापासून ते विचार करत असत आणि त्यावर विधायक उपाययोजना सुचवण्याचा प्रयत्न करत असत, विधायक उपाययोजना शोधत असत. भारतीयांना त्यांच्या अधिकारांची जाणीव झाली पाहिजे असंही त्यांचं मत की भारतीय जे आहेत त्यांचे अधिकार कोणते आहेत, या अधिकारांची मूळ भारतीयांना जाणीवच नाही. जेव्हा जाणीव होईल तेव्हा ते अधिकारासाठी भांडतील, एकत्र येतील असं रानडे यांना वाटत होतं. तसंच इंग्रज सत्तेमुळे भारतातील अनागोंदी राज्य सरकार संपला, तसेच कायद्यावर आधारित शासन लाभलं. त्यामुळे ब्रिटिशांच्या संपर्कामुळे आपल्या देशाचा विकास होणार आहे असं त्यांना वाटायचं. की इंग्रज सत्ता आली आणि जो आधी इंग्रजांच्या आधी जो अनागोंदी कारभार राज्य राजे करत होते तो संपून गेला इंग्रजांमुळे आणि जे शासन लाभलं इंग्रजांचं त्यामुळे आपल्या देशाचा विकास होणार आहे असं रानडे यांना वाटत होतं. त्यांनी प्रातिनिधिक शासन संस्थांचा पुरस्कार केला व स्वशासनाचे अधिकार टप्प्याटप्प्याने मिळाले पाहिजेत असे त्यांचं मत होतं. महाराष्ट्रात ज्यावेळी शेतकऱ्यांचे दंगे झाले तेव्हा त्यांची माहिती गोळा करण्याचं काम महादेव गोविंद रानडे यांनी केलं आणि यामागे सरकारचं सारा वसुली धोरण जबाबदार असल्याचं निवेदन सुद्धा त्यांनी प्रसिद्ध केलं. अठराशे सत्याहत्तरमध्ये जेव्हा लॉर्ड लिटन यांनी दिल्लीची राणी व्हिक्टोरिया भारताची सम्राज्ञी म्हणून किताब बहाल करण्यासाठी दरबार भरवला, या दरबारात सार्वजनिक सभेमार्फत व्हॉइसरॉयला सादर केलेल्या मानपत्रात रानडे यांनी भारतीयांना राजकीय हक्काची मागणी केली. भारतीयांना प्रथम राजकीय हक्कांची मागणी करणारे हे न्यायाधीश महादेव गोविंद रानडे त्यांनी व्हॉइसरॉयला त्यावेळेस सार्वजनिक सभेमार्फत जे मानपत्र सादर केलं होतं त्याच्यामध्ये रानडे यांनी भारतीयांच्या राजकीय हक्कांची मागणी ही केलेली आपल्याला दिसून येते अठराशे सत्याहत्तरमध्ये. यावेळेस लिटन यांनी दिल्लीची राणी व्हिक्टोरियास यास भारताची सम्राज्ञी देण्यासाठी जो किताब दरबार बहा भरवला होता त्या दरबारामध्ये अठराशे सत्याहत्तरमध्ये महाराष्ट्रात पडलेला दुष्काळ धान्य टंचाई यांमुळे नाही तर लोकांची ग्राहक शक्ती घटल्यानं झाला आहे हे त्यांनी सिद्ध केलं व तसंच निवेदन सार्वजनिक सभेमार्फत सरकारला दिलं. जो अठराशे सत्याहत्तरमध्ये महाराष्ट्रात दुष्काळ पडलाय हा दुष्काळ हा धान्य टंचाईमुळं पडलेला नाही तर तो लोकांची ग्राहक शक्ती कमी झालेली, घटलेली आणि त्यामुळंच हा दुष्काळ पडला आहे हे त्यांनी सिद्ध केलं आणि तसं निवेदन सार्वजनिक सभेमार्फत त्यांनी ब्रिटिश सरकारला दिलं.
तसंच महादेव गोविंद रानडे हे राजकीय बाबतीत मवाळ होते, पण इंग्रज भारतीयांचे करीत असलेले शोषण त्यांना मान्य नव्हते. ते मवाळ जरी असले तरी इंग्रज भारतीयांचे करीत असलेले शोषण त्यांना मान्य नव्हते. ब्रिटिश काळामध्ये भारतीय उद्योगधंद्यांचा ऱ्हास आणि त्यावर उपाययोजना यावर सार्वजनिक सभेमार्फत त्यांनी भाषणं दिली की भारतीय उद्योगधंद्यांचा कशा प्रकारे ऱ्हास होतोय आणि त्यावर आपण नक्की काय उपाययोजना केल्या पाहिजे या संदर्भात त्यांनी सार्वजनिक सभेमार्फत जागृती केली, त्या संदर्भात भाषणं दिली. देशाची आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी त्यांनी स्वदेशी कारखाने, उद्योगधंदे व संरक्षक जकातीचा पुरस्कार केला. जर देशाची आर्थिक स्थिती सुधारायची असेल तर स्वदेशीचा वापर केला पाहिजे, देशामध्ये उद्योगधंदे तयार निर्माण झाले पाहिजे, कारखाने तयार झाले पाहिजे आणि संरक्षक जकात कर सुद्धा भरला गेला पाहिजे किंवा त्याचा सुद्धा पुरस्कार रानडे यांनी केला. इंग्रजांच्या मुक्त व्यापाराच्या धोरणानं भारतीय अर्थव्यवस्था ही कमकुवत झाली याबद्दल त्यांनी ब्रिटिश सरकारला दोष दिला की ब्रिटिश सरकारचे ते उदारमत्व ब्रिटिश सरकारला टीका करत नव्हते असं नव्हतं की त्यांनी ब्रिटिश सरकारला सुद्धा दोष दिला की भारतीय अर्थव्यवस्था ही ब्रिटिशांमुळं त्यांच्या मुक्त व्यापाराच्या धोरणामुळं कमकुवत होत चाललेली आणि याला सर्वस्वी जबाबदार हे ब्रिटिश आहेत. भारतात परकीयांचं औद्योगिक प्रभुत्व निर्माण झाल्यानं देश विकलांग होत आहे असं ठाम प्रतिपादनच महादेव गोविंद रानडे यांनी केलेलं आपल्याला दिसतं. त्याच काळात दादाभाई नौरोजी यांनी सुद्धा अर्थशोषणाचा सिद्धांत मांडला, पण या दादाभाई नौरोजी यांच्या अर्थशोषणाच्या सिद्धांताशी ते पूर्णपणे सहमत नव्हते. ब्रिटिश अधिकाऱ्यांच्या वेतन व निवृत्ती वेतनाच्या रूपानं भारताचं द्रव्य द्रव्यापरण होत आहे असे दादाभाईंचं मत होतं आणि त्याला या ज्यांनी जे सिद्धांत मांडलं त्याशी न्यायाधीश महादेव गोविंद रानडे हे काय पूर्णतः सहमत नव्हते. ब्रिटिशांनी भारतात औद्योगिक क्षेत्रात भांडवल गुंतवले होते आणि ही गुंतवणूक योग्य नाही हे दादाभाईंप्रमाणेच रानडे यांनाही पटत होतं, परंतु भारतीयांमध्ये असे भांडवल गुंतवण्याची क्षमता नाही, मग औद्योगिक विकास होणार नाही. त्यामुळे परकीयांनी औद्योगिक क्षेत्रात करीत असलेली भांडवल गुंतवणूक रानडे यांना आक्षेपार्ह वाटत नव्हती. की भारतीय भारतीय भारतामध्ये जे भांडवल औद्योगिक क्षेत्रात जे भांडवल गुंतवलं होतं ब्रिटिशांनी ते रानडे यांनाही मान्य नव्हतं आणि दादाभाई नौरोजी यांनाही मान्य नव्हतं की त्यांनी हे भांडवल गुंतवले, परंतु जर ब्रिटिशांनी गुंतवलं नसतं तर भारतीयांमध्ये असं भांडवल गुंतवण्याची त्या काळात क्षमता नव्हती आणि त्यामुळं भारताचा औद्योगिक विकास सुद्धा थांबला असता. त्यामुळं परकीयांनी जी औद्योगिक किंवा ब्रिटिशांनी जी औद्योगिक क्षेत्रामध्ये जी गुंतवणूक केलेली ती आक्षेपार्ह रानडे यांना वाटत नव्हती. भारताच्या दारिद्र्याला इंग्रजांचा आर्थिक शोषणाप्रमाणेच भारतीय लोकही जबाबदार आहेत असं रानडे यांचं स्पष्ट मत होतं की भारताचं दारिद्र्य झालंय, की दारिद्र्य जे आलंय त्याला फक्त इंग्रजांचं आर्थिक शोषणच जबाबदार नाहीये, तर भारतीय लोकही जबाबदार आहेत, हे रानडे यांचं मत होतं. रानडे यांना शिक्षणाचं महत्त्व वाटत होतं, त्यासाठी त्यांनी स्त्री शिक्षणाचा पुरस्कार केलेला आपल्याला दिसून येतो. रानडे यांनी स्त्री शिक्षणाचा पुरस्कार केला. अठराशे चौऱ्याऐंशीमध्ये पुणे येथे स्थापन झालेल्या डेक्कन एज्युकेशन सोसायटीच्या स्थापनेमध्ये सुद्धा त्यांचा सहभाग होता. डेक्कन एज्युकेशन सोसायटी अठराशे चौऱ्याऐंशीमध्ये ज्यावेळेस स्थापन झाली त्यावेळेस त्या स्थापनेमध्ये रानडे यांचा सहभाग होता. महादेव गोविंद रानडे हे सरकारी नोकरीत असल्याने त्यांना राजकीय चळवळीत सहभाग घेता आला नाही, पण ते काँग्रेसचं ज्यावेळेस वार्षिक अधिवेशन भरायचं त्या अधिवेशनाला ते उपस्थित राहत व काँग्रेसच्या धोरणांना पाठिंबा देण्याचं काम सुद्धा रानडे करत असत. अठराशे पंच्याऐंशीमध्ये जे ज्यावेळेस काँग्रेसची स्थापना झाली आणि त्यानंतर दरवर्षी काँग्रेसचं अधिवेशन भरायला लागलं, त्या अधिवेशनाला रानडे उपस्थित राहत आणि व काँग्रेसच्या धोरणांना जे काही धोरणं काँग्रेस ठरवेल त्यांना ते पाठिंबा देण्याचं काम सुद्धा करत. काँग्रेसद्वारे समाज सुधारण्याचं कार्य व्हावे असं त्यांना वाटत होतं, त्यामुळे त्यांनी की काँग्रेसच्या अधिवेशनाला जोडूनच सामाजिक परिषद घेण्याची कल्पना अठराशे सत्त्याऐंशीमध्ये मांडली की जे काँग्रेस काम करते राजकीय सुधारणा, त्याबरोबर काँग्रेसनं सामाजिक सुधारणाही करायला पाहिजेत आणि म्हणूनच काँग्रेसनं त्यांच्या अधिवेशनाबरोबरच एक सामाजिक परिषद त्या अधिवेशनाबरोबरच घ्यावी, ज्याच्या ज्याच्यामध्ये फक्त सामाजिक सुधारणावर भर दिला जाईल, समाज सुधारण्यावर भर दिला जाईल, विचार विनिमय केला जाईल असं त्यांनी मत मांडलं. आणि अठराशे सत्त्याऐंशी सालापासून समाज सामाजिक परिषद ही काँग्रेसच्या अधिवेशनाबरोबर भरू लागली. तेव्हापासून एकोणीसशे एक पर्यंत काँग्रेसच्या अधिवेशनाला जोडूनच सामाजिक परिषद होत असे आणि या परिषद परिषदेत महादेव गोविंद रानडे उघडपणे सहभाग घेत. राजकीय कार्यक्रमात नाही तर सामाजिक या कार्यात राजकीय महादेव गोविंद रानडे हे उघडपणे सहभाग घेत असत अठराशे सत्त्याऐंशी पासून ते एकोणीसशे एक पर्यंत. समाजातील दोष काढून टाकण्याचं कार्य त्यांनी आयुष्यभर केलं. सामाजिक समाज सुधारणा करण्याचं काम महादेव गोविंद रानडे यांनी आयुष्यभर केलं, पण त्यांच्याच वैयक्तिक जीवनामध्ये त्यांना या रूढी परंपरांना छेद देता आला नाही. त्यामुळे कट्टर समाजसुधारकांनी त्यांच्यावर टीका केली. म्हणजे लोकांसंगे ब्रह्मज्ञान आपण कोरडे भाषण. त्यांनी त्यांना ज्या सामाजिक सुधारणा ते अपेक्षित होत्या त्यावरती बोलत होते, भाषण देत होते, त्याच सामाजिक सुधारणा त्यांना वैयक्तिक जीवनामध्ये करता आल्या नाहीत. वैयक्तिक जीवनामध्ये त्या रूढी परंपरा त्यांना पाळाव्याच लागल्या, त्यांना त्यात त्यातून बाहेर पडता नाही आलं किंवा त्यांना त्या रूढी परंपरांना वैयक्तिक जीवनामध्ये विरोध करता नाही आला, छेद देता आला नाही. त्यामुळं रानडे हे टीकेचे धनी बनलेले आपल्याला दिसून येतात. महादेव गोविंद रानडे यांचा अभ्यास हे अर्थकारण, राजकारण, तत्त्वज्ञान, इतिहास यामध्ये त्यांचा प्रचंड अभ्यास होता.
त्यांनी Marathi सत्तेचा उत्कर्ष हा ग्रंथ लिहिला होता. महादेव गोविंद रानडे Marathi सत्तेचा उत्कर्ष हा तर ग्रंथ त्यांनी लिहिला. गोपाळकृष्ण गोखले, ॲलन ह्यूम यांनी महादेव गोविंद रानडे यांना गुरु मानलं होतं. रानडे यांना कोणी गुरु मानलं होतं तर गोपाळकृष्ण गोखले आणि ॲलन ह्यूम. तर बा रानडे हे यांचे हे यांना गोपाळकृष्ण गोखले यांनी गुरु मानलं, तर गोपाळकृष्ण गोखले यांना गांधीजींचे गुरु होते. मवाळ विचारसरणीमध्ये की रानडे हे पहिल्यापासून मवाळ प्रवृत्तीचे होते. त्यांची विचारसरणीसुद्धा मवाळच होती. त्यामुळे लोकमान्य बाळ गंगाधर टिळकांनी रानडे यांच्यावर टीका केली, परंतु रानडे यांनी केलेलं कार्य याचं महत्त्वसुद्धा लोकमान्य बाळ गंगाधर टिळकांनी कधी अमान्य केलं नाही. त्याबद्दल त्यांनी त्यांच्या कार्याचा गौरव केलेला आपल्याला दिसून येतो. एकोणीसशे एकमध्ये महादेव न्यायाधीश महादेव गोविंद रानडे यांचा मृत्यू झाला. धन्यवाद.